दुर्दैवी दुर्घटना राजुरा गडचांदूर मार्गावर कापनगाव जवळ भीषण अपघात. ॲटोला विरुद्ध दिशेने येणाऱ्या हायवा ट्रकने जबर धडक. 6 जणांनाचा मृत्यू. राजुरा, rajya reporter news. Rajura Gadchandur मार्गावरील कापनगाव जवळ राजुरा येथून पाचगावकडे जाणाऱ्या एका ॲटोला विरुद्ध दिशेने येणाऱ्या हायवा ट्रकने जबर धडक दिली. राजुरा येथून पाचगावकडे ॲटो चालक व 7 प्रवाशी ॲटोने जात होते. या घटनेत 3 प्रवाशी जागीच ठार झाले. एका महिलेचा राजुरा येथील उपजिल्हा रुग्णालयात तर 2 महिलांचा रस्त्यात मृत्यू झाल्याची माहिती प्राप्त झाली असून एका गंभीर प्रवाशाला चंद्रपूर जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. तर एकावर राजुरा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजता ही दुर्दैवी दुर्घटना घडली. या दुर्घटनेत रवींद्र हरी बोंबडे वय 48 राहणार पाचगाव, शंकर कारू पिपरे वय 50 राहणार कोची, वर्षा बंडू मांदळे वय 41 राहणार खामोना, तनु सुभाष पिंपळकर वय 18 राहणार पाचगाव, ताराबाई नानाजी पापुलवार वय 60 वर्ष राहणार पाचगाव आणि ऑटो चालक प्रकाश मेश्राम वय 50 वर्ष राहणार पाचगाव या 6 प्रवाशांचा मृत्यू झाला. याव्यतिरिक्त चंद्रपूर जिल्हा रुग्णालयात निर्मला रावजी झाडे वय 50 वर्षे पाचगाव यांना चंद्रपूर जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आले असून भोजराज महादेव कोडापे वय 40 वर्षे भोरकुंडा यांचेवर राजुरा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राजुरा पोलिसांनी याची दखल घेऊन तातडीने घटनास्थळी पोहोचून सर्व जखमींना रुग्णालयात दाखल केले आणि ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. ट्रकचालक अद्याप फरार आहे. पोलिसांनी ट्रक ताब्यात घेतला आहे. रुग्णालयात आमदार देवराव भोंगळे यांनी भेट दिली असून ठाणेदार सुमित परतेकी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पवार व सहकारी पुढील तपास करीत आहेत.